लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
सोमवारी दुपारी पाथर्डी पोलीस ठाण्यातच चार महिलांमध्ये लाथाबुक्क्यांनी मारामारी झाली. यामुळं वातावरण तंग झालं. उपस्थित महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी तातडीनं हस्तक्षेप करून भांडण सोडवलं. मात्र एकमेकींना धमक्या देत पुन्हा संघर्ष सुरू झाल्यामुळं पोलिसांनी अखेर चौघींना अटक केली आहे. सत्तावीस ऑक्टोबरला दुपारच्या सुमारास अर्चना कांदे चव्हाण वयवर्षे शेहेचाळीस राहणार साकेगाव तालुका पाथर्डी या आपल्या आई लताबाई भोसले वयवर्षे पन्नास यांच्यासोबत पाथर्डी बसस्थानकातून अहिल्यानगरकडे निघाल्या होत्या. बस सुरू झाल्यावर त्याच बसमध्ये प्रवास करणाऱ्या मेघा संजय भोसले वयवर्षे एकोणावीस राहणार आगसखांड तालुका पाथर्डी हिचा पाय अर्चना यांच्या पिशवीला लागल्यामुळं आणि बसण्याच्या जागेच्या वादातून तिघींमध्ये शाब्दिक वाद झाला. हा वाद वाढून थेट लाथाबुक्क्यांच्या हाणामारीत बदलला. एस टी बस चालकानं तातडीनं बस थेट पाथर्डी पोलीस ठाण्यात दाखल केली. तिथे पोहोचल्यावरही महिलांचा राग शमला नाही. दोन्ही बाजू पुन्हा एकमेकींवर तुटून पडल्या. यावेळी महिला पोलीस कर्मचारी उत्कर्षा वडते, मनीषा धाने, चंद्रावती शिंदे आणि सुरेखा गायकवाड यांनी मोठ्या प्रयत्नानं भांडण सोडवलं. तर अर्चना चव्हाण यांच्या निवेदनानुसार मेघा भोसले हिनं मला आणि माझ्या आईला बसमध्ये मारहाण केली. नंतर पोलीस ठाण्यातही तिची मावशी वाळूबाई काळे हिनं एकत्र येऊन आम्हाला लाथाबुक्क्यानं मारहाण केली आणि जिवे मारण्याची धमकी दिली असं म्हटलंय. तर दुसरीकडे मेघा भोसले हिनं सांगितलंय की अर्चना चव्हाण आणि लताबाई भोसले यांनी बसमध्ये वाद घालून मला आणि माझ्या मावशीला शिवीगाळ करून मारहाण केली. पोलीस ठाण्यात आल्यावर त्यांनी पुन्हा हाणामारी केली आणि बाहेर आल्यावर जीव घेण्याची धमकी दिली असा आरोप तिनं केलाय. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात मेघा भोसले यांच्या तक्रारीवरून अर्चना कांदे चव्हाण आणि लताबाई भोसले यांच्या विरोधात तक्रार दाखल केली गेली आहे. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या चौकशीमध्ये अर्चना चव्हाण यांनी पुन्हा एकदा मेघा भोसले आणि वाळूबाई काळे पोलीस ठाण्यातून बाहेर पडल्यावर त्यांना जिवंत सोडणार नाही असं धमकीचं वक्तव्य केल्याचं नोंदवलंय. तर पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पाथर्डी पोलिसांनी बी एन एस कलम एकशे सत्तर दोन प्रमाणे गुन्हा दाखल करून दोन्ही महिलांना अटक केली. या घटनेमुळे काही वेळ पाथर्डी पोलीस ठाण्यात चांगलाच गोंधळ उडाला. उपस्थित कर्मचाऱ्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणून पुढील तपास सुरू केलाय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.